M P S C combine group B मार्फत मित्रांनो बघा, जे काही तुमची psi, sti आणि aso ही जी प्रमुख तीन पदं तुमची जी मित्रांनो भरली जात असतात बघा, यामध्ये सर्वात जास्त पगार असणारं पद कोणते, प्रत्येक पदासाठी तुमचा मित्रांनो किती अप्रॉक्सिमेटली दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला पगार भेटणार आहे, पहिलं पेमेंट तुमचं किती असणार आहे, या संदर्भातली मित्रांनो संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया बघा. तर लक्षात घ्या, सर्वात जास्त पगार असणारं पद कोणते, psi, sti की aso. तर लक्षात घ्या मित्रांनो की महाराष्ट्र शासनामध्ये मित्रांनो बघा, तुम्ही या तीन पैकी कुठल्याही पदावर जर का तुमचं सिलेक्शन झालं मित्रांनो, तर तुम्हाला मिळणारा फर्स्ट सॅलरी किती असणार. मी आता तुम्हाला मुंबईचा पगार तुम्हाला सांगतो बघा. मुंबई शहरामध्ये तुमचा एच आर ए मित्रांनो हा तीस टक्के सध्या सुरू असल्यामुळे त्या शहरानुसार तुम्हाला मी पगाराचं कॅल्क्युलेशन सध्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो बघा. याच्यात तुम्हाला मित्रांनो बघा अप्रॉक्सिमेटली आकडे सांगतो बघा, यापेक्षा तुम्हाला पगार जास्त भेटेल पण कमी भेटणार नाही, एवढी गॅरंटी मात्र मी तुम्हाला मित्रांनो देतोय. लक्षात घ्या, आपण समजून घ्या मित्रांनो, पगार हा नेमका कशा प्रकारे डिझाईन केला असतो, कशा प्रकारे तुम्हाला पगार भेटतो. पहिली गोष्ट मित्रांनो बघा, तुम्हाला पगारावरती सगळ्यात मॅटर करतं ते म्हणजे तुमचं पे स्केल काय, लक्षात घ्या. आता मित्रांनो बघा, नुकतंच तुमचं याच्या जून दोन हजार पंचवीस पासून यातलं सर्वात महत्वाचं म्हणजे जे aso नावाचं पद आहे मित्रांनो, याचं पे स्केल तुमचा आता सातव्या वेतन आयोगानुसार मित्रांनो नवीन सुधारित झालेले बघा. अगोदर तुमचं aso एस चौदा होतं मित्रांनो पे स्केल, आता एस सोळा झाल्यामुळे पूर्णपणे aso चा पगार जवळपास बारा ते तेरा हजार तुमचा मित्रांनो पगार कमीत कमी पहिल्या सॅलरीमध्ये वाढ, लक्षात घ्या, not joke, बारा ते तेरा हजार. आणि हा बदल तुमचा जून दोन हजार पंचवीस पासून मित्रांनो झाले, लक्षात घ्या. सांगतो बघा, लक्षात घ्या. आता पगारामध्ये हे तुम्हाला basic, D A, H R A, C L A, T A हे तुम्हाला अलाउन्सेस सगळे मित्रांनो भेटत असतात बघा. आता तुमचा psi चा जर विचार केला, त्याला बेसिक आहे तुमचा अडोतीस हजार सहाशे रुपये, ओके. तुम्हाला डीए भेटतो एकवीस हजार दोनशे तीस रुपये, ओके. तुम्हाला एच आर ए भेटतो अकरा हजार पाचशे ऐंशी रुपये, सीएलए भेटतो तुम्हाला दोनशे रुपये आणि ट्रॅव्हलिंग अलाउन्स तुम्हाला भेटतो मित्रांनो कमीत कमी सत्तावीसशे रुपये. असा पूर्ण टोटल जर केली तर इन हेड तुम्हाला मित्रांनो बघा सगळ्या प्रकारचे तुमचे टॅक्सेस वगैरे मायनस करून तुम्हाला चौऱ्याहत्तर हजार तीनशे दहा रुपये तुम्हाला psi ची फर्स्ट सॅलरी मित्रांनो तुमची कमीत कमी असणार आहे. जर तुम्ही आता सिलेक्ट झाला, आता जॉईन झाला तर. नंतर जर तुम्ही मित्रांनो सव्वीस मध्ये जॉईन झाला, याच्यात पुन्हा वाढ झाली असणार, कारण तेव्हा तुम्हाला डीए वाढलेला असेल तुमचा, ओके. एच आर ए चे रेट जे असतात तुमचे जे चेंज होतात मित्रांनो, हे वाढतात पण कधी कमी होत नाही, त्याच्यामुळे तुमची सॅलरी मित्रांनो ही ऑलवेज वाढत राहणार जेवढे तुम्ही लेट जॉईन झाला बघा. दुसरी गोष्ट, दर सहा महिन्याला बघा हा डीए तुमचा दर तीन टक्क्याने वाढतो बघा, दोन टक्के तीन टक्के दोन टक्के तीन टक्के दर सहा महिन्याला वाढतो. आणि वर्षातून एकदा तुमचं मित्रांनो हे जे बेसिक असतं या बेसिक मध्ये तुमची तीन टक्क्याची वाढ होत असते बघा, तीन टक्के तीन टक्के तीन टक्के, जोपर्यंत तुमचं पुढच्या पदावरती प्रमोशन होत नाही तोपर्यंत कंटिन्यू आठ ते दहा वर्ष तीन टक्के तीन टक्के दर वर्षाला तुम्हाला मित्रांनो ही तुमच्या पगारामध्ये हे बेसिक मध्ये वाढ देखील होत असते मित्रांनो. ओके, आता मित्रांनो बघा, जसं पीएसआयचं तुम्हाला मित्रांनो जर याचं याचं पे स्केल एस चौदा आहे, एस टी आयचं सेम तुमचं एस चौदा मित्रांनो. याच्यामध्ये बघा आता याचं बेसिक दोघींचं सेम असल्यामुळे पगारामध्ये खूप जास्त डिफरन्स तुमचा पडत नाही, सेम आहे. चौऱ्याहत्तर हजार तीनशे दहा रुपये अप्रॉक्सिमेट तुम्हाला फर्स्ट सॅलरी तुमच्या अकाउंटला मित्रांनो sti जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला पडणार आहे. आता प्रमुख बदल होतो तो म्हणजे तुमच्या aso च्या सॅलरीमध्ये बघा. आता aso सॅलरी तुमचं हे मित्रांनो जून दोन हजार पंचवीस मध्ये हे जे पद आहे हे एस सोळा मध्ये गेल्यामुळे ऑटोमॅटिक त्याचं बेसिक वाढलं चौवेचाळीस हजार नऊशे रुपये. मग तुमचा बेसिक वाढला म्हणजे डीए वाढतो, एच आर ए वाढतो, ह्या दोन गोष्टीवरती बेसिक मुळे इम्पॅक्ट होत असतो मित्रांनो. त्याच्यामुळे बघा याचं जर अप्रॉक्सिमेटली आपण बघितलं तर पंच्याऐंशी हजार नऊशे पासष्ट म्हणजे तुमची aso ची पहिली सॅलरी मित्रांनो तुमच्या अकाउंटला शहाऐंशी हजार रुपयापेक्षा कमी येणार नाही, लक्षात घ्या. म्हणजे मित्रांनो जर आपण या तिघ पदांचा विचार केला तर सर्वात जास्त पगार असणारं जर पद असेल तर ते म्हणजे तुमचं aso असिस्टंट सेक्शन ऑफिसर मित्रांनो. ओके, तर ह्या पगाला पदाला तुमचा मिनिमम शहाऐंशी हजार रुपये तुम्हाला मित्रांनो तुमच्या अकाउंटला टॅक्सेस वगैरे मायनस करून तुम्हाला सांगतो, डीसीपीएस वगैरे काय असतं मी तुम्हाला हे एका वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल मित्रांनो. पगारामध्ये काय काय कटिंग होतं. आता तुमचं इन्कम टॅक्सचं मित्रांनो जर आपण बघितलं ते तुमचं लिमिट हे बारा लाखापर्यंत गेले, त्याच्यामुळे तुमचे टॅक्समध्ये याच्यामध्ये कापले जाणार नाही मित्रांनो. एवढा पगार तुम्हाला मित्रांनो कमीत कमी तुमच्या अकाउंटला मिळायला पाहिजे. येस, तर एक महत्वाची गोष्ट तुमच्या सगळ्यांसाठी मला सांगायची मित्रांनो, mpsc कंबाईनच्या ग्रुप बी आणि सी साठी बघा दोन हजार पंचवीस साठी मित्रांनो आपण एक पाच जुलै पासून एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच देखील सुरू करतो मित्रांनो. या बॅचची फी जशी बघितली तर बारा हजार रुपये मात्र पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपये जीएसटी मध्ये तुम्हाला सध्या ऑफर मध्ये ही बॅच अवेलेबल आहे. जर तुम्ही प्रिलियमची तयारी करत असाल तर मराठी मीडियम मध्ये आपल्याकडे बॅच मित्रांनो सुरू आहे. ओके, ज्यांना कुणाला बघा प्री प्लस मेन ची बॅच पाहिजे असेल मित्रांनो तर आपल्याकडे बघा प्री प्लस मेन साठी सुद्धा एक लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच मित्रांनो आपण सुरू करतोय. या बॅच मध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाचे लाईव्ह सेशन मित्रांनो तुम्हाला भेटणार आहे. बघा लाईव्ह सेशन तुम्ही नंतर रेकॉर्ड बघू शकता. प्रत्येकच्या टेस्ट सुद्धा तुम्हाला दोन प्रकारच्या टॉपिक वाईज तुम्हाला टेस्ट भेटणार आहे. फुल लेंथ टेस्ट भेटणार तुम्हाला, डाऊट क्लिअरिंग सेशन तुमचं तुम्हाला काउन्सिलिंग सेशन याच्यामध्ये असणार आहे. बघा वीकली तुमच्या चॅप्टर वाईज टेस्ट पीडीएफ फॉर्मॅटमध्ये नोट्स तुम्हाला भेटणार, भरपूर साऱ्या फॅसिलिटी तुम्हाला मित्रांनो या बॅच मध्ये भेटणार आहे मित्रांनो. ओके, येस, तर मित्रांनो हा जो काही व्हिडिओ तुम्हाला मी बनवलेला होता मित्रांनो, सर्वात जास्त असणारं पद कोणते, ओके, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय वाटला नक्की मला या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला मित्रांनो अजून कोणत्या कोणत्या गोष्टींची इन्फॉर्मेशनची आवश्यकता आहे ते सुद्धा मला खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. भेटूयात मित्रांनो पुढच्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.